ए अरे बाबा, हळू बास आता. किती मेकअप करशील अजून?
जय श्रीराम.
अरे गणपती अरे मी.
Sorry sorry, Jai Shri Ganesh. Hello and welcome to Godcast. Message करा ब्रॉडकास्ट की घेऊन आलोय गॉडकास्ट. आजचे जे आपले गेस्ट आहेत त्यांचा USP असा आहे की he is a trending पूर्ण वर्षभर. काय म्हणाल बाप्पा?
Trending #1.
Yes, trending #1. कसं वाटतंय एवढी डिमांड बघून?
वाईट वाटतं.
वाईट वाटतंय?
बाकीच्या मूर्त्यांसाठी.
म्हणजे प्रत्येकाला त्याच्या घरी तुम्हीच हवेत, बरोबर?
कसं आहे, ट्रेंड आलाय तर तो फॉलो करावा लागतो. संपत्ती संतती बरोबर लाईक्स आणि फॉलोअर्स पण पाहिजेत ना. रीच पण व्हायचंय, रीच पण वाढवायचा आहे. <laughs>
तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं मग?
एका गोष्टीचं टेन्शन येतं. आत्ताची ही XYZ का काय कुठली जनरेशन आहे, म्हणजे कुठली का असे ना, त्यांना असं नको वाटायला की बाप्पा असाच असतो, असाच दिसतो म्हणून.
पण चांगलं आहे ना बाप्पा, ह्या निमित्ताने तुम्ही एवढी सगळी रूपं घेता.
छे छे, मी घेत नाही, मला घ्यायला लागतात. फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असल्यासारखं वाटतं रे. मला सांग, कधी गणेश रूपातले श्रीराम बघितलेस किंवा हनुमान किंवा आणखी कोणी देवी देवता? बरं, देवी देवतांची रूपं घेतो इथवर ठीक आहे, मागे एकदा बाहुबली बनवलेला रे मला. आता फक्त नेता बनवून इलेक्शनला उभा करायचा तेवढा बाकी ठेवलाय.